जामखेडच्या रस्त्याची काय परिस्थिती आहे बुवा? सध्या धूळ आहे बघायला मिळते इथं.
अहो, घरी गेल्यावर बाईक ओळखत नाही, एवढा फुफाटा तोडावा बसतोय.
हा.
निलेश लंकेने आश्वासन दिलं मी खासदार झाल्यावर रस्ता करीन, त्यांनी काही काही रस्त्याचं काम केलेलं नाही, बिराकला बी नाही जामखेडला.
हम्म.
स्वतः कोणी पण आलं तर जामखेडला फक्त धूळ म्हणूनच ओळखते.
काय परिस्थिती आहे रस्त्याची इथल्या?
आता काय अंगावर बघा ना तुम्ही, साऊथ एवढं इथं आलोय फक्त, बघा किती धूळ झाली माझ्या.
हा. हा. किती दिवस झाला धूळ अशीच आहे?
साधारण आता वर्ष दोन वर्ष होत आले.
हम्म.
हा रस्ता जवळजवळ तीनशे तीन साडेतीन वर्ष झालेलं आहे.
हो, तुमच्या तर काय दुधावर धूळ बसल्या कोण न्यायचे? अहो, तुमचं हे खायला येतात का लोक असं धूळ म्हणजे?
हा, बघा ना आता तुम्ही, कामच व्हायना, फास्ट काम व्हायना आणि काय राव.
हा?
फक्त एकदा चालते सायकली वाटाय लोकांना.
हम्म. कशाच्या वाटीला बोलायचं कोणी?
त्याच्या रोहित पवाराचे
आपण नाही बोलायचं, मग कोणी बोलायचं?
दुकान चालून द्यायचे नाहीत.
कोणाच माहिती.
नाही पूर्ण व्हायना, करायला पाहिजे लवकर पूर्ण.
हं.
धुळीचा त्रास कमी झाला पाहिजे, त्रास होत नाही.
हं. लोकप्रतिनिधी काय लक्ष देतात का नाही का?
सध्या तर नाही देत कोण प- लक्ष.
हम्म.
खासदार जी निवडून गेलेले ती परत इकडे काही भिरकलेच नाही त्या रस्त्यासाठी.
गाडीचा टू व्हीलर आणि फोर व्हीलर इतका त्रास आहे की विचारू
हम्म.
आता त्यांचं काम काय आहे?
हम्म.
काम करायचं आहे पूर्ण रोडचं.
हम्म.
आमचं काम काय, आम्ही निवडून दिलं, मग त्यांचं काम त्यांनी योग्य रीतीने काम पूर्ण केलं पाहिजे ना.
करायला का नाही कोणी इकडं?
कोणीच नाही जात.
हा. लयच अवघड झालंय मग म्हणायचं.
एक आवड काय आवड कोणीच वाढीच नाही कोणी.
हा. हा?
हे साफ करून जाते,
मग साफ तर करावं लागेल ना.
साफ तर करावं लागते.
मग दिसते बोलाय.
आता असं तर कामच व्हायना तर काय धूळ त्रास होत नाही असं कसं?
त्रास नाही ना हो त्याचा काय? काय काय होतं भाऊ?
सगळा त्रास होतोय बघा ना तुम्ही, सगळा फुफाटा वाटत नाही.
निवडणुका संपल्या मग नेते बी गेले का?
नेते बी गायब आहेत.
खासदारकीच्या आधीपासून रस्त्याचं काम रखाडलेलं आहे.
लोकभूमी या न्यूज माध्यमावर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपण सध्या आहोत जामखेड शहरामध्ये. जामखेडमध्ये सध्या पाहिलं तर रस्त्यावरती सध्या धुळीचं साम्राज्य मला तर बघायला मिळतंय. हे आपण पाठीमागं बघताय सगळी धूळ आहे आणि नागरिकांना किती त्रास सहन करावा लागतोय हे याचं उत्तम उदाहरण आपल्याला इथनं समोरच दिसतंय. आपण काही नागरिक आहेत तिथले, त्यांना आपण विचारत नेमका काय विषय हा. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. प्रमोद तांदळे.
मास्कच लावलाय.
धुळे ना भरपूर.
कुठली रस्त्याची का?
आम्ही इथले. हा, धुळे आपली रस्त्याचे.
किती दिवसापासून आहे?
धुळे आता भरपूर दिवस झालं काय रोडचं कामच व्हायना.
हा.
आता जवळ रोडचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आता धुळीचा त्रास सगळ्यांनाच आहे.
किती दिवस झाला धूळ अशीच आहे?
साधारण आता वर्ष दोन वर्ष होत आले.
हम्म.
आता दिवाळीला दोन वर्ष होते.
हम्म.
असा त्रास आहे सगळ्या व्यापाऱ्यांना, सगळ्यांना त्रास होतोय आता.
सगळ्यात त्रास आहे का?
हा, तरी प्रशासनाने जरा लक्ष द्यावं ह्या काय ह्याच्याकडे, रोड कर.
कोण जबाबदार कोण आहे बरं याला सगळ्या गोष्टीला?
जबाबदार म्हणजे आता प्रशासनात दुसरं कोण राहणार आहे याला.
हम्म.
हा.
तुम्ही निवडून दिलं ते जबाबदार नाहीत का?
मी काय म्हणतो, निवडून दिलं मान्य आहे.
हम्म. हम्म.
आम्ही कुणालाही निवडून देऊ. आप त्यांचं काम काय आहे, काम करायचं आहे पूर्ण रोडचं.
बरोबर. हम्म. हम्म.
आमचं काम काय, आम्ही निवडून दिलं, मग त्यांचं काम त्यांनी योग्य रीतीने काम पूर्ण केलं पाहिजे ना.
करायला पाहिजे, बरोबर ना?
हो, मग ते काय पूर्ण केलेलं नाही आणि भरपूर त्रास होतो धुळीचा, पण नाही इलाज आणि मास्क लावून बसावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
हा
काय एका बाजूला बघितलं तर कर्जत जामखेड तालुका म्हणजे महाराष्ट्र चर्चेत विषय, बरोबर?
हा हा.
हे याच रस्त्यावर जर अशी धूळ असेल तर मग सामान्य माणसाचा काय विषय, बरोबर?
सामान्य माणूस म्हणजे खूपच अ, त्रास होतो. कोणी पण आलं तर जामखेडला फक्त धूळ म्हणूनच ओळखतात.
हम्म.
भरपूर धूळ म्हणलं की फक्त सांगते जामखेडचं नाव, कारण इथं काम भरपूर दिवस झालं चालू आहे, पण काय पूर्ण काय होईना आणखी.
हम्म.
नुसते धूळ आहे, भरपूर धूळ आहे.
हम्म.
पाणी पण मारत होते, आता कालांतरात मध्ये पाणी पण बंद झालं मारायचं. भरपूर धुळीचा त्रास होतो लोकांना.
कुठे रस्त्याचे कुणाकडे आहे कंत्राट वगैरे?
नाही, ते नाही आपल्याला सांगता येणार. आपण काय गोरगरीब माणसं काम करून खाणार आहे.
हम्म.
काय एवढं काय आपल्याला सांगता येणार नाही. हम्म. पण ते लवकर पूर्ण करायला पाहिजे.
पण त्रास होतोय. दा नमस्ते. निवांत बसलाय, निवांत बसलाय बाबा.
नमस्कार, बोला ना. हा, निवांत निवांत.
काय सध्या काय जामखेडच्या रस्त्याची काय परिस्थिती आहे बुवा? सध्या धूळ आहे बघायला मिळते इथं.
अहो, घरी गेल्यावर बाईक ओळखत नाही, एवढा फुफाटा तोडावा बसतोय.
हा, इतकी धूळ किती दिवसापासून आहे?
इतकी धूळ. नाही, दोन वर्ष झाले, दोन एक वर्ष.
हा, रस्त्याचं काम कधीपासून सुरू होते?
रस्त्याचं काम अं, दोन अडीच वर्ष झालं रस्त्याचं काम रखडले.
रखडले.
हम्म.
काय लक्ष देत नाही का कोणी?
लक्ष द्यायला तर प्रशासनच आपलं काय.
प्रशासन पण प्रशासनावर तेवढी पकड पाहिजे लोकप्रतिनिधींची पण. तुम्हाला म्हणजे बघितलं तर दोन दोन आमदार म्हणाला ते सभापती झालेत परत. हम्म
मग आता ते ते आता त्याबद्दल आपण काय बोलू शकत नाही,
हम्म. मग रस्त्याचं काम आपण तुम्ही आम्ही तर करू शकत नाही ना, मग आहे का नाही?
आपण नाही करू शकत.
ते लोकप्रतिनिधी प्रशासनाच्या हातात आहे का नाही सांगा.
बरोबर आहे.
मग रस्ता जर रस्ता जर रखडला तर लोकांचे किती हाल होत ना, आहे का नाही?
हा, बरोबर आहे.
हा, आहे का?
हो.
मग असे हाल म्हणजे लोकांनी काय करायचं? रस्त्याने बघितलं तर तुम्ही हे सगळे व्यापारी वर्ग दिसतोय सगळा, आणि या साईडनी पण व्यापारी वर्ग आहे, पलीकडून पण आहे, आणि सगळी रस्त्यावरून धुळच आहे.
हा, बरोबर.
दुकानं काय बंद करून चालवायची का काय असा प्रश्न आहे ना.
हो, बरोबर आहे.
बरोबर. काय सांगाल या रस्त्याच्या बाबतीत अजून?
रस्त्याच्या बाबतीत अं, काय आता प्रशासनाला जर आपण काय बोलू शकत नाही.
हो, मग बोलायचं कोणी? आपण नाही बोलायचं मग कोणी बोलायचं सांगा.
बो- दुकान चालून द्यायचे नाहीत.
<laughs> असं असतंय दुकान चाल, मग ती राहू घरची उपाशी राहते की. दुकान बंद ठेवून कसं चालतं सांगा.
बरोबर आहे.
विषय गहन आहे मग.
हा,
कुठतरी याला वाचा फुटली पाहिजे.
बरोबर.
दा नमस्कार. काय चाललंय तुमचं?
काय ते काय
तुमचं नाव? नाव नको, नाव तुमचं काय नाही?
मला नाही लावलं बाबा.
नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. नाव रवी आष्टेकर.
हे तुमचं दुकान तुमचं आहे का
हा, दुकानात असतो मी.
दुकान? सध्या बघितलं तर अं, या रस्त्यावर बघा ना, धुळीचं साम्राज्य दिसतंय सगळं. काही त्रास जाणवतो
आम्हाला भरपूर त्रास झाला होतोय आणि अं, चार म्हणजे दिवसातून दहा वेळेस तरी पुसावं लागतंय काउंटर बिउंटर, इतके धूळ येते.
हा. का इतकी धूळ आहे?
हा,
किती दिवस झाले काम सुरू आहे रस्त्याचं असं?
आता वर्ष दीड वर्ष झालं.
हा, तरी पण पूर्णच व्हायना.
नाही पूर्ण व्हायना, करायला पाहिजे लवकर पूर्ण.
हा
धुळीचा त्रास कमी झाला पाहिजे.
हा लोकप्रतिनिधी काही लक्ष देतात का नाही का?
त्रास होत नाही. सध्या तर नाही देत कोण प- लक्ष.
हम्म. परत कशाला झाले का? हा?
नाही देते ना लक्ष, पण आता काम उरकलं पाहिजे लवकर.
काम तर उरकलंच पाहिजे, ती तुमची भावना आहे, माझी भावना, इथल्या लोकांची भावना आहे सगळ्याच, आहे का नाही?
हा, मग काय,
पण जर त्रास होत असेल तर लोकांना अडचणीचा प्रश्न आहे.
बरोबर आहे ना. धुळीमुळे त्रास होतोय, मास्क वगैरे वापरावं लागतंय.
हम्म. हम्म. जामखेडकर धुळे त्रास आहेत मला.
हा.
हम्म. मग तुम्ही बोललं पाहिजे का नाही?
बोलतो मी की कुणाला बोलायचं, कुणाला बोलायचं?
हा, मला बोला ना.
हा, धुळी त्रास होतो, भरपूर त्रास होतो.
हे काय माध्यम आहे का नाही तुमचं व्यक्त करण्याचं?
हो,
बाकीचे लोक येतात का इथं? नाही. मग तुम्ही इथं व्यक्त झालं तर त्यांना त्यांची उ- झोप उडन का नाही?
नाही कुणी येत नाही. हो, बरोबर आहे.
त्यांना जाग आली पाहिजे का नाही? लोकांच्या भावना तर कळल्या पाहिजे ना.
गाडीचा टू व्हीलर आणि फोर व्हीलर इतका त्रास आहे की विचारू चालता येत नाही.
हम्म. रस्त्याच्या कडेला दुकान आहे तुमचं? रस्त्याच्या कडेला दुकान आहे.
रस्त्याकडे दुकाने पण गाड्या किती पार्किंग होते टू व्हीलर इतक्या जास्त आहेत विचारू.
हा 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 हा.
परत धूळ, परत धूळ तर सारखीच असते.
किती दिवस झाले धूळ अशीच आहे?
हा एक वर्ष झालं असंच,
वर्षभर झालं. लक्ष देते का नाही कोणी इकडं?
कोणीच नाही जात.
हा, लयच अवघड झालंय मग म्हणायचं.
एक आवड काय आवड कोणीच वाढीच नाही कोणी,
हा, तो रस्ता तिथं झालाय पलीकडे सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालंय तिकडे.
आणि इकडे काहीच नाही अजून.
इकडे काहीच नाही, मध्येच ठेवलंय एवढा भागात, परत पुढे कॉन्क्रिटीकरण केलंय.
आज काय ठेवलं काय माहिती,
हा ना, का शहर आहे म्हणून ठेवलंय?
काय माहिती आता आपल्याला तरी काय माहिती.
हा हा, काय झालं पाहिजे की नाही याच्यावर काय निवारण?
ते चांग रो डांबरीकरण नाही तर सिमेंट करत झालं पाहिजे. सिमेंट
सिमेंटीकरण झालं पाहिजे, लोकांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजे ना.
हो,
तुमच्या तर काय दुधावर धूळ घातलं कोण न्यायचे? हा,
हे साफ करून द्यायचं,
मग साफ तर करावं लागेल ना.
साफ तर करावं लागतं.
मग तुमचं पण मार्केट वाढलं पाहिजे, आहे का नाही?
हम्म. धूळ कमी झाली पाहिजे.
धूळ कमी झाली पाहिजे, आहे का नाही? कधीपासून आहे तुमचं हॉटेल?
आमचं हॉटेल वीस वर्षापासून आहे, वडिलाचा व्यवसाय.
होय, लय दिवसापासून आहे.
हा,
काय रस्त्यावर धूळच दिसते बोले.
आता असं तर कामच व्हायला तर काय धूळ नाही.
त्रास नाही ना हो त्याचा? काय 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 होतं भाऊ?
त्रास होत नाही असं कसं? सगळा त्रास होतोय बघा ना तुम्ही, सगळा फुफाटा वाटत नाही.
हा ना, लयच अवघड आहे.
हा,
किती दिवसापासून ही धूळ अशीच आहे?
त्याला दोन वर द्यायला ना आता.
हा ना, तिकडले लोक तर लय शिव्या देत होते बा. म्हणजे तिकडं तर लय धूळ आहे तिकडं.
नाही, कामच व्हायना तर काय करा.
हा ना, लयच अवघड आहे म्हणजे धुळी नीट का तुमचं हे खायला येतात का लोक असं धूळ म्हणजे?
हा, बघा ना आता तुम्ही, कामच व्हायना, फास्ट काम व्हायना आणि काय राव.
हा, हा. कोण जबाबदार आहे बरं याला?
हा,
याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार आता दोन्ही आमदार आहेत, कामच व्हायला
दोन्ही आमदार दोन्ही आमदारांनी लक्ष द्यायला पाहिजे.
आहे ना, दोन्ही जबाबदार.
मग दोन्ही जबाबदार आहे त्याला. आपले सामान्य माणसाचे प्रश्न आहेत ना, हे जर रस्ते जर दोन दोन अडीच अडीच वर्ष जर होत नसतील तर मग विकास कसला करताय तुम्ही?
हा, मग काय, इथं तर लय माणसं स्लीप होऊन पडत आहेत.
कुठे मागं का?
हा हा
अरे बा, भयानकच आहे मग विषय. हा, रस्ता झाला पाहिजे, प्रश्न सुटले पाहिजे.
हा, रस्ता झाला पाहिजे शंभर टक्के.
हा? निवडणुका संपल्या मग नेते बी गेले की नाही?
नेते बी गायब आहेत.
<laughs> मला वाटलं निवडणुका झाल्या संपून की काय, पण ते बी गायब झाले.
नाही नाही, नेते बी गायब आहेत सध्या.
लयच अवघड परिस्थिती. व्हायला पाहिजे रस्ता.
रस्ता व्हायला पाहिजे.
ते राहुल क्षीरसागर, हा जामखेडमधून बोलतो.
नाव काय तुमचं? इथलेच आहेत ना? काय हे र- हे रस्ता बघितला तर याच्यावरती धूळ आहे.
या रस्त्याची हाल अशी झालेली की आ, सर्वसामान्य लोकांना इथून अ, फिरणं व लेडीजला फिरणं व सामान्य लोकांना गाडी चालवणं अवघड झालेलं आहे.
हम्म. हम्म. का बरं?
धुळीचं साम्राज्य इतकं पसरलेलं आहे की त्याच्यामुळं लोकांना रोगराई प- त्याच्यामुळं व्हायला लागलेली.
हं. हं.
आणि जी सर्वसामान्य गोरगरीब लोक जी दुकानांनी काम खासदार जी गेलेले आहेत निवडून, खासदार जी निवडून गेलेले आहेत, ती परत इकडे काही भिरकलेच नाही त्या रस्त्यासाठी.
सभापती झाले तिथं. हम्म.
त्याच्यामुळं ह्यो रस्ता अजून अं, लोकांना वाटतंय की ह्यो रस्ता अजून पाच सहा वर्ष काही होत नाही.
कस काय?
हा, कारण रस्त्याचं काम पूर्णपणे बंद झालेलं आहे.
हां. हां. आणि इथून मग किती दिवस झाले चालू आहे रस्ता?
हा रस्ता जवळजवळ तीनशे तीन साडेतीन वर्ष झालेलं आहे.
हम्म.
या रस्त्याचं काम रखाडलेलं आहे.
हम्म. हे कोणीच लक्ष द्या.
खासदारकीच्या कोणच द्यायना, खासदारकीच्या आधीपासून रस्त्याचं काम रखाडलेलं आहे.
हम्म.
निलेश लंकेने आश्वासन दिलं तर मी खासदार झाल्यावर रस्ता करीन, तरी काही रस्त्याचं काम केलेलं नाही, भिरकला बी नाही जामखेडला.
हम्म. हम्म.
हा,
खासदार येतच नाही तिकडे म्हणायचं.
इकडे भिरकतच नाही.
हम्म.
फक्त एकदा चालते सायकली वाटाय लोकांना त्याच्या रोहित पवाराच्या तेव्हापासून भिरकलेच नाही.
हम्म. कशाच्या वाटीला? हां. परत नाही चालत. हं.
त्याच्यामुळं लोकांचं फिरणं अवघड झालेलं आहे.
हम्म.
एवढंच लवकरात लवकर रस्ता होणे ही सर्वसामान्य लोकांची भावना आहे.
हो नाही, बरोबर झालं पाहिजे बरं.
हा, हो.
ना नमस्कार. पाहिलं मिशी करता होय भाऊ आहे का नाही? काय नाव आहे तुमचं? नका मिशी करू, काय नाही माहित तुमच्या मिशीला.
अनिकेत चिंतामणी.
काय नाव काय?
अनिकेत चिंतामणी. हो हो.
चिंतामणी इथलेच आहेत का? बरं, काय परिस्थिती आहे रस्त्याची इथल्या?
आता काय अंगावर बघा ना तुम्ही, साऊथ इथं आलोय फक्त, बघा किती धूळ झाली माझ्या अंगावर.
हां. हां. धुळच झाली वाहनावर. काय सांगाल या रस्त्याबद्दल?
व्हायला पाहिजे लवकर काम, बाकी काय नाही.
हम्म. किती दिवस झाला हा रस्ता असा?
अडीच तीन वर्ष झाले असतील.
हम्म. असंच काम चालू आहे. रखाडे.